हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे दिवाळी पहाट पनवेलमध्ये आणि मी आणि माझे मिस्टर पनवेललाच आहोत. तसं तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्येच मी सांगितलं. आणि आम्ही दिवाळी पहाटला चाललो आहोत. इथे गायिका Bela Shende येणार आहे, तर त्याच्यासाठी आम्ही छान रेडी झालो आहोत. तर चला जाऊया आपण दिवाळी पहाटला.
जोरदार. आणि आज ह्या गाण्यांच्या सुरेल मैफिलीकडे वळण्यापूर्वी आज इतके दिवस वाट पाहत होता. तयार का सगळे पनवेलकर? आवाज जरा जोरदार यायला हरकत नाहीये. पहाटेची प्रहर आहे, त्यामुळे कुठे
धुंद होते शब्द सारे, धुंद होत्या भावना, धुंद होते शब्द सारे, धुंद होत्या भावना, वाऱ्या संगे वाहता त्या फुलापाशी थांबला. डोळ्यापुढे नाचे देव पांडुरंग, डोळ्यापुढे नाचे. डोळ्यापुढे नाचे देवा पांडुरंग, डोळ्यापुढे नाचे देवा पांडुरंग, अंतरंग झाले पांडुरंग, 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 श्वास पांडुरंग, पांडुरंग झाला माझा, पांडुरंग नामी लागला ध्यास. काकळीला थोडक्या क्षणी हरवते मन कसे, उमलती कशा धुंद भावना, अलग वारे कसे बंध जुळती, हे प्रीतीचे कोण नाते जन्मांतरीचे. येथ म्हणे श्री विश्वेश्वरा, हा होईल दान असावो. येणे परी ज्ञानदेव सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलंच, आपण बेला शेंडेच्या कार्यक्रमाला गेलो होतो दिवाळी पहाटला. आपण पूर्ण एंडपर्यंत दिवाळी पहाट एन्जॉय केली. त्याच्यानंतर आम्ही मार्केटला गेलो. आज लक्ष्मीपूजन आहे, त्यामुळे आम्ही फुले घेतली आणि घरी आलो आहे. आणि जातानाच मी नाश्ता बनवला होता, पण सकाळी लवकर जायचं होतं म्हणून मला नाश्ता करायला भेटला नाही. सो मी आता हा जो पोह्यांचा नाश्ता आहे तो एन्जॉय करते, मस्त की खाते पोटभर. आणि इव्हिनिंगची पण तयारी करायची आहे मला. आणि प्लस आज मला माहेरी जायचं आहे, कारण की दिवाळीचा फराळ खायला आम्हाला घरनं आमंत्रण आलं आहे. तर त्याच्यासाठी मी आणि माझे मिस्टर माझ्या माहेरी जाणार आहोत. तर आज थोडा हेक्टिक डे आहे, तर जेवढं मला शूट करायला भेटेल तेवढं मी तुमच्यासोबत शूट करून शो करेन. चला तर पोहे खायला या. लक्ष्मीपूजन झालं आहे. खूप हा जो ब्लॉग आहे तो अर्धवट अर्धवट वाटेल तुम्हाला. दुसरी गोष्ट, मी सांगितलं होतं व्लॉगमध्ये की मी पनवेलमध्ये कुठे कुठे काय काय सजवलं आहे, तर ते शो करीन तुम्हाला. पनवेलमध्ये किती छान सजावट आहे. पनवेलकरांना माहीतच आहे की आपलं पनवेल किती छान सजवलं जातं. पण प्रॉब्लेम हे झालं की आज पाऊस तर पडलाच आहे, पण दुपारपासून माझी तब्येत पण खूप डाऊन झाली. त्याच्यामध्ये एक ॲडिशनल गोष्ट अशी घडली की माझ्या मिस्टरांना कंपनीतून खूप अर्जंट काम आलं, त्यामुळे त्यांना कंपनी जावं लागलं. आणि लक्ष्मीपूजनाला मी एकटीच होती घरात आणि बरं नव्हतं, पण लक्ष्मीपूजन तर करावं लागणार होतं, because घरात कोणी नव्हतं. आम्हाला याची थोडीशी कल्पना होती की जावं लागणार आहे, म्हणून आम्ही इकडे पनवेललाच राहिलो होतो.
पण हा जो एक्सपिरियन्स आहे ना तो थोडा खूप वेगळा आहे, कारण की पहिल्यांदाच असं झालं की आम्ही फॅमिलीसोबत नाही. इवन मी माझ्या लग्नाआधी माझ्या फॅमिलीसोबत लक्ष्मीपूजन सेलिब्रेट केलं, लग्नानंतर मी माझ्या सासू सासऱ्यांसोबत केलं आणि काका काकी आहेतच माझ्यासाठी इथे, पण एकटीच आहे घरामध्ये मी, त्यामुळे थोडंसं वेगळा एक्सपिरियन्स आहे आजचा. आणि मी व्लॉग कितीपत कंटिन्यू करेल माहीत नाही, because माझा खूप आवाज बसला आहे, पण मी प्रयत्न करते की जेवढं काय मला शूट करता येईल. मी तर संध्याकाळी बाहेर पडली, मला नाही वाटत पडणार, पण पडलीच तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा किंवा तुम्ही माझ्यासोबत इंस्टावर फोटो शेअर करा की तुमची दिवाळी कशी झाली, तुम्ही किती छान रेडी झाला होतात आणि तुम्ही फॅमिलीसोबत कसं एन्जॉय केलं तेही मला सांगा. तर मी आता मिस्टरांची वाट बघते, तर तेव्हा येतील तेव्हा मग आम्ही जेवू आणि मग बघूया पुढचं. तर फायनली विवेक आलाय आणि 11 वाजलेत. कसं वाटतंय आज?
मस्त.
कसं वाटतंय ऑफिसला जाऊन लक्ष्मीपूजनाला?
मग <laughs> मग आता काय करणार?
कसं वाटतंय रिअली? तर आता त्याची जी आरती राहिली ती मी आरती करते आणि मग आम्ही जेवू. बालपणी जेव्हा आपले पॅरेंट्स सणासुदीला जॉबला जायचे तेव्हा खूप वाईट वाटायचे, पण आज जेव्हा आपल्याला किंवा आपल्या पार्टनरला सणासुदीच्या दिवशी जॉबला जावे लागते तेव्हा खऱ्या अर्थाने आपण मोठे होतो आणि आपल्याला जबाबदारीची जाणीव होते. हा व्लॉग मी इथेच एंड करते आणि तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.